जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. आणिक नये माझ्या मना हो का पंडित शहाणा. नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित. तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. खरोखरच ज्याची भक्ती अतिशय जिव्हाळ्याची आहे तो दैवाचा पुतळाच आहे. त्याच्या वाचून इतर कोणी शहाणा पंडित असेल तरी ते मोठे दैववान आहेत असे माझ्या मनाला पटत नाही. हरीच्या नामरूपाच्या ठिकाणी ज्याचे मन जडले आहे त्याच्या अधीन असा मी त्याचा दासच आहे. ज्याचे मन फक्त हरीच्या चरणी दडलेले आहे त्याचा मी दास होईन असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, जो श्रवण, कीर्तन, मनन इत्यादी नऊ प्रकारची भक्ती करतो आणि जाणतो तोच मनुष्य खरा आणि तोच मनुष्य शुद्ध मानावा.